नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माझे आजोबा या विषयावर थोडक्यात निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध शैक्षणिक व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या आजोबांचे नाव मोहन आहे. त्यांचे वय बहात्तरच्या आसपास आहे. त्यांचे शिक्षण दहावीपर्यंत झाले आहे. ते नियमित व्यायाम करतात. मला योगासने शिकवतात. या वयातसुद्धा ते सर्व कामे उत्साहाने व न थकता करतात. रोज सकाळी व संध्याकाळी ते चालायला जातात. ते माझ्यावर खूप प्रेम करतात. माझे सर्व लाड पुरवतात. ते माझ्यासोबत बुद्धिबळ, कॅरम, सापशिडी खेळतात. ते झोपण्यापूर्वी मला रामायण व महाभारतातील गोष्टी सांगतात. आमच्या घरात सर्व आजोबांचा खूप आदर करतात. आजोबा देखील सर्वांशी खूप प्रेमाने वागतात. माझ्या आजोबांना गावात देखील खूप मान आहे. त्यांचे अक्षर खूप सुंदर आहे. मला माझे आजोबा खूप आवडतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.